आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे लसणीमधली भेंडी. तर आता मार्केटमध्ये भरपूर अशी भेंडी येत आहेत आणि थंडीच्या दिवसात भेंडी खाल्ल्याने चांगली असते. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बघा. तुम्ही तर नेहमीच भेंडीची भाजी बनवतात, पण मी बनवते ते एकदा ट्राय करा, नक्की खूप टेस्टी असते. इथे भेंडी आहे ना, ही पाव किलो आहेत, स्वच्छ धुतलेली आहेत 1 ते 2 पाण्याने आणि अशी कॉटनच्या कपड्यांनी पुसून घेतलेली आहेत. भेंडी जर छोटी असली तर 2च पीस करा, मोठी असली तर मध्ये कट करा. कट करताना पण सोप्या पद्धत आहे. पूर्णपणे भेंडी अशी चिरायची. इकडे बघा एका भेंडीचं किती पीस झालेत, 7-8 पीस झालेत असे. आणि ही अशी सगळी भेंडी कट केलेली आहे. पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकायचं. तुम्हाला किती लागेल तसे टाका. मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची अर्धी चमचा. इथे मोहरी टाकलेली आहे, मोहरी छान अशी तरतरले तर जिरं टाकायचं. जिरं पण छान असं तरतरलं. इथे बघा लसूण घेतलेले आहे, 10-12 जास्त लसणीच्या काड्या आहेत, त्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि जास्त टाकायचं, जास्त टाकून आपल्याला लसणीतली भेंडी बनवायची आहे, म्हणजे लसणीचा टेस्ट उतरला पाहिजे त्याच्यामध्ये. इथे बघा लसूण आहे ना गोल्डन कलर झालेला आहे इथं. तर आपण इथे अर्धी चमचा हळदी पावडर टाकायची आहे. इथे भेंडी टाकायची. तेलावर भेंडी आहे ना परतून घ्यायची. आणि गॅस आहे ना फास्टच ठेवायचा. स्लो गॅस केला ना तर ती भेंडी पण चिपचिपी होणार आणि एकदम सॉफ्ट होणार. फास्ट गॅस ठेवा, बघा अशी सुकी सुकी भेंडी होणार.
इथे तिखट लाल अर्धे चमचा, धना पावडर अर्धे चमचा, इथे चाट मसाला आहे पाव चमचा, चवीनुसार मीठ आहे. इथे मसाला आहे ना छान असा तेलावर परतून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचा. इथे 2 चमचा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. हे शेंगदाणं भाजलेलं आहे आणि मिक्सरला पिसलेलं आहे. इथे पूर्णपणे भेंडी आहे ना तेलावर परतून झालेली आहे. तर आपण आहे ना इथे 2 मिनिटे झाकण लावून स्लो गॅस करायचा. 2 मिनिटं झालेली आहेत आणि छान अशी भेंडी शिजलेली आहेत. बघाल एकदम सॉफ्ट झालेली आहेत आणि भेंडी लागलेली पण नाही आहेत. तर इथे काय करायचं, तुमच्याकडं आमचूर पावडर असली तर तुम्ही आमचूर पावडर टाका, नसली तर आहे ना एक लिंबाचा रस टाकायचा. मी तर लिंबाचा रस टाकते, टेस्ट खूप छान येतो, तिखट आंबट. तर इथे लसूणमधली भेंडी बघा खूप अशी छान झालेली आहे ना. गरमागरमी तुम्ही वरण भाताबरोबर खा, नाहीतर पोळीबरोबर खा. पूर्णपणे इथे रेसिपी झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घ्यायची. इथे प्लेटमध्ये बघा भेंडी कारलेली आहेत आणि खूप अशी छान झालेली आहेत आणि कलर पण बघा सुरेख आलेला आहे. तरी तुम्ही बाहेर टिफिनला नेली, स्कूलमध्ये मुलांना डब्याला दिली तरी पण चालेल. इथे आपली लसणीतली भेंडी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.